काय होमगार्ड इकडे आलं? होमगार्ड आहे फक्त, होमगार्ड. चला इकडे.
या सरळ या RCP.
दिसतंय का?
विश्राम.
आज आपण धाराशिव शहरामध्ये गणेशोत्सवाचा जो विसर्जन मार्ग आहे तो प्लस 19 तारखेला या ठिकाणी काय होणार आहे, ईद ए मिलादचं हे दोन्ही कव्हर करण्यासाठी आज आपण रूट मार्च घेतला. तुम्ही सगळेजण याच्यामध्ये सहभागी झालात आणि तुमचं देखील इव्हिनिंग वॉक म्हणजे संध्याकाळचं चालणं झालं या निमित्तानं आणि शहर ज्याला माहिती नव्हतं माझ्यासहित त्याला शहराची माहिती झाली. उद्देश हा होता की सगळ्यांना एक मेसेज गेला पाहिजे, आपण सतर्क आहोत, आपण अलर्ट आहोत. सगळ्यांनी उत्सव सण हे आनंदात साजरे केले पाहिजे, पण आवश्यक ती दक्षता पण घेतली पाहिजे आणि जर कोणी ते घेणार नाही तर त्याच्यावर आपण कारवाई करणार. तर या दोन्ही उद्देश या निमित्तानं होते. तुम्ही सगळे शिस्तीत या ह्याच्यात सहभागी झालात त्याच्याबद्दल तुमचं सगळ्यांचं कौतुक. उद्यापासून, उद्याचा दिवस आणि 19चा दिवस आपल्याला या ठिकाणी खूप महत्त्वाचा आहे. हे दोन्ही.
दिवस आपण चांगल्या पद्धतीनं या ठिकाणी महिलांची सुरक्षा असेल, लहान मुलांची सुरक्षा असेल, हे सगळं पालन करणं, कुठलेही छेडछाडीचे प्रकार होणार नाहीत, कुठलेही गैरकृत्य होणार नाही आणि सगळ्या मिरवणुका ज्या आहेत त्या चांगल्या पद्धतीनं पार पडतील याची दक्षता घेणार आहोत. सगळेजण यासाठी तयार आहेत का? चला, आता आपण मग पुढे काय करणार आहे, इथून विसर्जन करणार. परत एकदा सगळ्याला शुभेच्छा. चांगला बंदोबस्त करूया आणि हे दोन्ही जे सण उत्सव आहेत हे अतिशय व्यवस्थितपणे पार करूया.
सावधान.
तिकडे ट्रॅफिक थांबवायचं नसेल तर इथूनच
बगल लाठी.
लागणार नाही असं.
बंदोबस्त. बंदोबस्त. विसर्जन.
मार्च केला आहे, पाहणी केलेली आहे, काय नियोजन आहे?
या अगोदर गणेश विसर्जनासाठी आणि ईद प्रोसेशनसाठी जो मार्ग निश्चित करण्यात आला होता त्या मार्गाची पाहणी केली आणि त्याच मार्गावरून जो ठरलेला मार्ग आहे त्याच्यावरूनच हे मिरवणूक शांततेत पार पडेल यासाठी आम्ही आज या ठिकाणी पोलीस बंदोबस्त आहे, होमगार्ड्स आहेत, SRPचे जवान आहेत, यांच्यासह या ठिकाणी रूट मार्च घेतला. सगळ्या रूटची पाहणी केली आणि आवश्यक त्या सूचना देऊन हा रूट मार्च संपवण्यात आलेला आहे. Thank you.